अजित पवार उर्मट आहे पण तरी पुढच्या सात आठ महिन्यामध्ये त्यांची गुरुमी तशीच होती काही लोकांचं असं म्हणणं आलं की एका बाजूला लांडगाय आणि एका बाजूला वाघ आहे ते ज्यावेळेस महायुतीत आल्या मी जाऊन त्यांचा सत्कार देखील केला मी भेटलो त्यांना पण तरी पुढच्या सात आठ महिन्यामध्ये त्यांची गुरुमी तशीच होती नीट बोलायचं नाही कोणाशी काय कोणाचं काय घरी कोण धान्य पाठवतं सगळं आपापल्या पद्धतीने तुम्ही किती कोटीची असाल ती बाकी कोणी सगळे सर, तसेच आहेत पण अतिशय उर्मटपणा पाना जो त्यांचा होता त्या उर्मट बद्दल पूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघात जेव्हा मी फिरलो त्यावेळेस लोक असे म्हणायला लागले की बाबा ठीक आहे दोन्ही आता सुरित्रा ताईत आणि सुप्रिया ताई आहेत अजित पवार उर्मट आहे मी दोन मधल्या प्रतिक्रिया सांगतो अजित पवार उर्मट आहेत आणि म्हणून आम्ही अजित पवारांना मतदान करणार नाही त्याच्याऐवजी आम्ही सुप्रिया सुळेंना मतदान करू काही लोकांचं असं म्हणणं आलं की एका बाजूला लांडगा आहे आणि एका बाजूला वाघ आहे कुठच्याही पेंजर टाकलं तरी तेच आहे आम्ही मतदान कसं करणार ते आणि जेव्हा माझ्या हे लक्षात आलं जनतेची अडचण त्यावेळेस मी ठरवलं की सहा लाख शहाऐंशी हजार मतदान हे पवारांच्या समर्थनार्थ या बारामती लोकसभा मतदारसंघ जवळजवळ पाच लाख पन्नास ते पाच लाख ऐंशी हजार मतदार पवार विरोधक आहेत ते ना सुप्रियाताईला दे मत देऊ इच्छित ना सुरेद्रताईला देऊ इच्छित मग त्यांना लोकशाहीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो प्रचंड मोठं असं हे संविधान आणि निवडणुकीचा अधिकार आपलं सरकार नेमण्याचा अधिकार जो दिलेला आहे त्या अधिकाराची अंमलबजावणी करायची असेल आपल्या आवडीचा किंवा काम करणारा खासदार आमदार निवडायचा असेल तर मतदान करण्याची अंबानींना एकमत आणि सर्वसामान्य एखाद्या शेतकरी कुटुंबातल्या झोपडीत राहणाऱ्या महिलेला सुद्धा एकमत ही एवढी डेमोक्रेसी लोकशाही प्रचंड तयार करून ठेवली आणि मग जर त्यांना अशा नावडत्या लोकांना मतदान करण्याची संधी जर मतदारांना मिळाली नाही तर तो डेमोक्रेसीचा लोकशाहीचा आणि बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या सगळ्या व्यवस्थेचाच कुठेतरी घात होतोय असा प्रकार माझ्या नजरेत आल्यानंतर मी ठरवलं माझी पुरंदरचे तो लोक बोलत आहेत की आम्हाला बदला घ्यायचा आहेत मी नाही बोलत नियती बदला घेईल आणि तो बदला सगळ्या बाजूने त्यांचा झालेला आहे जेव्हा साहेब स्वतः त्यांच्या मुलाबद्दल माझ्या नातवाच्या म्हणण्याला कवडी मोलाची किंमत नाही हे म्हणाले त्या दिवशीच संपलं तुम्हाला घर सोडून जावं लागलं त्या दिवशीच संपलं पार्टीचा शपथविधी घ्यावा लागला त्या दिवशी तुमची क्रेडेन्टी क्रेडेन्शियल संपलं होतं आजच्या घडीला काय परिस्थिती आहे सगळ्यांना सगळं माहीत आहे आणि म्हणून बारामती लोकसभा मतदारसंघातील लोकशाहीला मानणाऱ्या घराणेशाहीला कुटुंबशाहीला आणि साम्राज्यवादाला न मानणाऱ्या सर्वसामान्य मतदारांना मतदानाचा हक्क मिळावा म्हणून मी ही निवडणूक लढणार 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 महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका